या ठिकाणी Amravati जिल्ह्यावरून बाहेरखेडा या ठिकाणाहून खंजिरी वादक जे या ठिकाणी Satyapal Maharaj ज्या Amravati चे आहेत, त्याचबरोबर रासू गवई हे सुद्धा Amravati जिल्ह्यातलेच आहेत. तसाच हा एक कलाकार खंजिरी वादक आपल्या खंजिरीच्या माध्यमातून बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आपल्या खेडोपाडी घरोघरी जाऊन ते पोहोचवण्याचं काम करीत आहे. आज अनेक वर्षापासून वीस ते पंचवीस वर्षापासून त्यांनी हे कार्य स्वीकारलेलं आहे, अंगीकारलेलं आहे. एखादा सुंदर आवाज आणि खंजिरीच्या माध्यमातून भीमगीताच्या भीमगीते घरोघरी जाऊन या ठिकाणी बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भगवान बुद्धाचे विचार ते या ठिकाणी प्रचार प्रसार करत आहेत. एवढे कलाकार असून सुद्धा त्यांना सरकारी मानधन नाही, सरकार याकडे दुर्लक्ष करतोय. अनेकदा त्यांनी आपल्या Amravati जिल्ह्यातील काही सांस्कृतिक विभागातील प्रमुखांना त्यांनी भेटून त्यांना त्यांनी भरपूर काही प्रयत्न केला, परंतु अशा खऱ्या कलाकाराला या ठिकाणी मानधनापासून वंचित आहे. हो साहेब, या ठिकाणी भाऊराव रामजी सोळंके हा हे आज वयाच्या पासष्ट वर्ष असताना सुद्धा पूर्ण Maharashtra मध्ये या ठिकाणी प्रचार प्रसार करतात. तर आपण या ठिकाणी त्यांचं गीत एक ऐकूया. जय भीम साहेब.
जय भीम, जय भीम, जय भीम.
जय भीम. आपण या ठिकाणी आलात आमच्या जिल्हा नांदेड तालुका कंधार आणि या कंधारमध्ये येऊन आपण आपली कला या ठिकाणी घरोघरी जाऊन सादर करत आहात. आपल्या या ठिकाणी मनापासून धन्यवाद. जय भीम, जय भीम.
धन्यवाद, जय भीम, जय भीम, जय भीम.
तर एक चांगलं होऊ द्या गाणं.
भीमाच्या शिकवणीनं सुधरलं माझं घर, भीमाच्या शिकवणीनं सुधरलं माझं घर, गरीबाचे पोर माझी झाली कलेक्टर. भीमाच्या शिकवणीनं सुधरलं माझं घर, गरीबाची पोर माझी झाली कलेक्टर. उपाशी राहुनी आम्ही दिवस काढला, उपाशी राहुनी आम्ही दिवस काढला, पोराला वेळीवर तर शाळेत धाडलं, पोराला वेळीवर तर शाळेत धाडलं, रोज लाकडाची मोई वायाच्या डोईवर, रोज लाकडाची मोई वायाच्या डोईवर, गरीबाची पोर माझी झाली कलेक्टर. भीमाच्या शिकवणीला सुधरलं माझं घर, गरीबाची पोर माझी झाली कलेक्टर. काय ना माझं पोट लागायचं पाटीला, बाजूनी पैसा पैसा ठेवायच्या गाठीला, बांधून पैसा पैसा ठेवायच्या गाठीला. दरवड होत तिला, दरवड होत तिला बनवून इच्छा धर. गरीबाची पोर माझी झाली कलेक्टर. भीमाच्या शिकवणीनं सुधारलं माझं घर. गरीबाची पोर माझी झाली कलेक्टर. धन्याला दिल्याला सच वचन पाळलं, पोरांच्यासाठी माझं जीवन जाळलं. बाबासाहेब परदेशामध्ये होते, रमाबाई घरी होती, पण माहिती नाही केलं बाबासाहेबांना की माझ्या मालकाचं शिक्षण होणार नाही म्हणून शानी. धन्याला दिल्याला सच वचन पाळलं, पोरांच्यासाठी माझं जीवन जाळलं. लढून आसवानी, लढून आसवानी बिजाईचा पदल, लढून आसवानी बिजाईचा पदल. गरीबाची पोर माझी झाली कलेक्टर. भीमाच्या शिकवणीनं सुधारलं माझं घर. गरीबाची पोर माझी झाली कलेक्टर. गरीबाची पोर माझी झाली कलेक्टर. कामाच्या वाटीने आम्ही चाललो म्हणून दिल्लीवरनं पोरगी माझी आली कलेक्टर करवून. कामाच्या वाटीने आम्ही चाललो म्हणून दिल्लीवरनं पोरगी माझी आली कलेक्टर करवून. त्या विष्णुबाच्या कष्टाची ठेवली कदर, गरीबाची पोर माझी झाली कलेक्टर. भीमाच्या शिकवणीनं सुधारलं माझं घर. गरीबाची पोर माझी झाली कलेक्टर. भीमाच्या शिकवणीनं सुधारलं माझं घर. गरीबाची पोर माझी झाली कलेक्टर. गरीबाची पोर माझी झाली कलेक्टर. गरीबाची पोर माझी झाली कलेक्टर.